सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज जागतिक महिला दिन. महिला दिनाच्या निमित्तानं महिलांसाठी आज नाशिक शहरात विविध संस्था, संघटना, शासकीय कार्यालय या ठिकाणी खास विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकमधील वाव या महिलांच्या संस्थेच्या वतीनं महिलांकरता आज खास बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या बाईक रॅलीत हजारोहून अधिक महिला सक्रियतेनं सहभागी झालेल्या होत्या. सामान्य कुटुंबातील महिलांपासून उद्योजक, व्यापारी, डॉक्टर महिला, अधिकारी महिला यांचा बाईक रॅलीत सक्रिय सहभाग होता. विविध वेशभूषा महिलांनी यावेळी खास धारण केलेल्या होत्या. महाकाली, त्याचबरोबर श्रीकृष्ण, वारकरी, मल्हारी अशा वेशभूषा धारण करत महिलांनी बाईक रॅलीत सहभाग घेतलेला होता. दरम्यान या उपक्रमासंदर्भात आयोजिका अश्विनी न्याहारकर, त्याचबरोबर महाकालीचा पेहराव धारण केलेल्या सोनल महाडगे, संत तुकाराम महाराजांची वेशभूषा धारण केलेल्या सोनल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पाटील, मी नाशिक रोडून आली आहे आणि आज अ, आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त ही वावणीची रॅली आयोजित केली आहे. दरवर्षी मी येत असते आणि आज मी संत तुकाराम महाराज अ, झालेली आहे आणि मला खूप आनंद होत आहे का आपलं महाराष्ट्राचं अ, जे अ, वारकरी संप्रदाय आहे त्याच्यातली मी एक म संत झालेली आहे. आमचं ग्रुपचं नाव अ, सक्षम मराठा महिला मंडळ. आम्ही नाशिक रोडून आलेलो आहोत. धन्यवाद.
Good morning everyone. माझं नाव भाग्यश्री चव्हाण आहे. मी स्पेशली आज ह्या वॉव रॅलीसाठी आली आहे आणि मला खूप छान वाटतं आहे. ॲक्च्युली मी खूप एक्सायटेड आहे. मी गेले एक दहा वर्षापासून ह्या रॅलीमध्ये पार्टिसिपेट करते. मी आजपर्यंत एकदाही मिस केलं नाही. Thank you so much आणि happy women's day everyone.
नमस्कार, मी अश्विनी नेहारकर, वाव ऑर्गनायझेशन या ग्रुपची फाउंडर. आज आठ मार्च निमित्त आम्ही जी महिला अ, रॅली घेत आहोत, तिचं हे नववं वर्ष आहे आणि या रॅलीत तुम्ही बघतच आहात की किती सगळ्या महिला सकाळी सहा वाजेपासून तयार होऊन नटून थटून आलेल्या आहेत आणि या रॅलीमध्ये आम्ही स- खूप सामाजिक उपक्रम पण राबवत असतो. आमचे हे नववं वर्ष आहे. याला नेहमीच भरघोस प्रतिसाद मिळत असतो महिलांचा. खूप सारे बक्षिसं, मेडल्स आणि खूप साऱ्या वस्तू त्यांना आम्ही देणार आहोत आणि खूप मजा मजा आहे. तर सगळ्यांनी सहभागी व्हावे. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव सोनल मांडगे आहे. मी वाव ग्रुपची एज वाव ग्रुपला एज ग्रुपला आहे. आमचा Age for happy and healthy group आहे. अ, वावला येऊन खूप छान वाटतं. नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज होतात. अ, छान सगळ्या म्हणजे ज्या सुप्त गुण आहेत आपले ते बाहेर निघतात एकेकाचे. आणि ॲज युजल मला अश्विनी ताईंमुळे खूप छान छान हे व्हायला करायला मिळतं आहे. आणि अ, पहिल्यापासूनच आवड होती, पण अश्विनी ताईंच्या वाव ग्रुपमुळे आम्हाला फार अजून आमच्या याला अ, काय म्हणता येईल, ज्या इच्छा राहिल्या होत्या पूर्ण, त्या पूर्ण करायला मिळत आहेत. Thank you.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.